साडी घेतलेली आहे इथे पाच मीटरची. अस्तरवरती कटिंग करून घेऊया आधी सुरुवातीला. फोर फोल्डमध्ये आहे हे पहा. फ्रंट बाजू कटिंग करून घेऊया आधी आपण वरची. साईज खूप मोठी आहे ही, बेचाळीसची आहे. दहाचा चौथा भाग धरला तरीही चालतो. उंची इथे मी सोळाची घेतलेली आहे. हे पहा, लेंथ सोळाची आहे आणि वेट वेट चौदाचा आहे. शोल्डर आठचं घेतलं होतं. हे पहा, मार्किंग इथे आपल्याला तेराची करायची आहे. कमरेच्या भागावरती तेराच्या याच्यावरती घ्यायचं आहे. हे खूप मोठं माप आहे. आर्म होल इथे मी आठचं घेतलेलं आहे. हे पहा, असं मार्किंग करून घ्यायची आणि मार्किंग झाल्याच्या नंतर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. हे पहा, कटिंग करते मी. खूप सोपं आहे, काही अवघड नाही. कटिंग झाल्याच्या नंतर बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळा करून घ्यायचा आहे अस्तरवरती. हे पहा, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट असं नाही कळणार तुम्हाला, जेव्हा आपण गळ्यावरती डिझाईन घेऊ तेव्हा कळेल ते. आता इथे आपल्याला पदर आहे जो साडीचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याचा आपल्याला स्लीव्ज बनवायचे आहेत, त्यामुळे मी इथे कटिंग करून घेत आहे, वेगळा करत आहे साडीपासून. हे पहा, साडीपासून वेगळा झाला आहे. आता इथे आपल्याला आपण जे वरच्या भागाची कटिंग केली होती फ्रंट आणि बॅक पार्टची, तो आपण साडीवरती ठेवून अशा पद्धतीने ठेवणार आहे आणि मार्किंग करून झा करून घ्यायची आहे. यावरती दोन्ही बाजू व्यवस्थित ठेवायची आहे. लेस आपल्याला खालीच ठेवायची आहे. लेसचा आपल्याला बेल्ट बनवायचा आहे. सो मी इथे लेसचा काही उपयोग करणार नाही आहे. वरती जोडायच्या नंतर लेसचं मी तुम्हाला नंतर दाखव दाखवेन बेल्ट बनवलेला. मार्किंग करून घ्या व्यवस्थित सगळीकडून. मार्किंग झाल्याच्या नंतर आता इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आहे असंच कटिंग करून घ्यायचं आहे, ठेवलेलं आहे असंच. हे पहा, कटिंग झालेले आहे. आता आपण इथं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळा करणार आहोत. सुरुवातीला आपण इथं फ्रंट पार्ट घेणार आहोत. फ्रंट पार्टचे इथे आपण शोल्डर अडीचचं घेणार आहोत, अडीच. आणि गळ्याची उंची जी आहे ती आपण इथे सहाची घेत सहाची घेणार आहे, कारण थोडंसं फिटिंगमध्ये वरती जातच. सो सहाची घ्यायची आहे. साडेपाचचा गळा आहे पण सहाचं घेतलेला आहे. अडीचचं इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. थोडंसं खोल घेतलं तरी चालतं, पण मला जास्त खोल नको होतं म्हणून मी थोडंसं कमी केलं. पहा, आता गळा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता नंतर फ्रंट पार्ट झाल्याच्या नंतर आपण बॅक पार्टची कटिंग करून घेणार आहोत. सेम अशीच प्रोसेस आहे. गळा दोन्ही साईडनं माझा सेमच होता, बोटनेकचा होता, पण फक्त एवढंच आहे की उंची याची जास्त आहे, अर्धा इंच जास्त घेणार आहे. अडीचच घ्यायचं आहे. सेम प्रोसेस आहे, काही वेगळं काहीच नाही आहे. पहा, साडेसहाचा घेणार आहे मी इथे.
कटिंग करून घ्यायची आहे. झाल्याच्यानंतर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट वेगळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे. बरोबर व्यवस्थित एकाला एक ठेवून अस्तर जोडायचं आहे गळ्याला आणि आर्महोललाही जोडून घ्यायचं आहे. हे पहा, आता जोडून झाल्याच्यानंतर आता आपल्याला फ्रंट पार्टचे टक्स टाकायचे आहेत पुढे. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही टाकू शकता, नसेल हवे तर नाही टाकलं तरी चालतो. प्रिन्सेस कट दिला तरीही चालतो, तेही खूप छान वाटतं. पण टक्सनी मला मला टक्सच आवडतात, सो मी टक्सच लिहिलेले आहेत. हे पहा, टक्सच दिलेत मी. चार चार इंचाचं घ्यायचं आहे, वरतीही चार इंच खालीही चार इंच अशा पद्धतीने टक्स टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, आता टक्स टाकून जोडून माझं झालेलं आहे. आता आपण स्लीव जोडणार आहोत. स्लीवची डिझाईन करायची आहे. फोर फोल्डमध्ये घेतलेला आहे मी, स्लीवची पण कटिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवते. फोरमध्ये आहे. हे पहा, लेंथ इथं फुग्याची आहे थोडीशी, वरती फुगा आहे थोडासा. अकराची लेंथ आहे, पण मी वरती पाच इंच थोडंसं जास्त घेणार आहे. असं करून मी सतराची घेणार आहे, कारण वरती थोडंसं फिटिंगमध्येही जाणार आहे, फुगा आहे तिला. हे पहा, पाच साडेपाच सहा घेतलं तरीही चालतं. हे पहा, आता आपल्याला इथे खाली कट डिझाईन घ्यायची आपल्याला. डिझाईन नाही घ्यायची तरी चालतं, मी इथं फक्त डायरेक्टली घेतलेलं आहे. तुम्ही असंच घ्या, काही डिझाईनची गरज येत नाही आहे त्याला, कारण लेस खूप सुंदर आहे, सो काही वाटत नाही एवढं डिझाईनचं. जे आहे मार्किंग ते करून घ्या व्यवस्थित. जे तुमची उंची लांबी आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. इथे माझे स्लीव्ज खूप मोठी आहे, सो तब्येत आहे जास्त, सो जास्त धरलेली आहे मी. हे पहा, अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे कटिंग. आठचं घेतलेले आहे मी इथे. इथे आपले थोडेसे चु तिथून आपले थोड्याशा चुन्या चुन्या येणार आहे थोड्याशा वरती. हे पहा, इथून थोड्याशा चुन्या चुन्या घेत आपल्याला असं वरती डायरेक्शनमध्ये वरती यायचं आहे आपल्याला. सेम प्रोसेस. हे पहा, अशा पद्धतीने स्लीव्ज कटिंग करून झालेले आहे. आता आपल्याला इथं फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जोडून घ्यायचा आहे, बरोबर ठेवून शोल्डरला जोडून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही बाजूनी. हे पहा, आणि जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. स्लीव्ज मी अशा पद्धतीने बनवलेली आहे, तुम्हाला मी नंतर दाखवेनच फिटिंग करता झाल्याच्या नंतर खूप छान वाटते. हे पहा, अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला खालचं जो भाग आहे तो घ्यायचा आहे. साडी उरलेल्या साडीची फोर फोल्डमध्ये केलेली आहे मी साडी. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला वरची एक लेस आहे एका साईडची, ती काढून टाकायची आहे आपल्याला. तुम्हाला नसेल काढायची तर तुम्ही नाही काढली तरीही चालतं, पण मला इथे डबल खाली घेर मला मोठा घ्यायचा आहे, सो मी इथे काढून घेतलेली आहे. आता टू फोल्डमध्ये केलेला आहे कापड आणि ते कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. वेगवेगळे फार पार्ट वेगळे करायचे आहेत आपल्याला दोन्हीही.
हे पहा, कटिंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे ते चुन्नट्या पाडून. आधी सुरुवात सर स सुरुवातीला दोन इंच घ्यायचं आहे, त्यानंतर आपण इथे सहा इंचाचं घेणार आहे. पुढे तुम्हाला दाखवते मी चुन्नट्या कशा पाडायच्या. जे सहा इंचावरती मार्किंग केली होती ते तिथून पकडून आपल्याला दोन इंचाच्या मार्किंगवरती आणायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, असं एक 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 चुन्नटे जोडायचे आहे. त्यानंतर जोडल्याच्या नंतर एक इंच सोडायचं आहे आपल्याला इथे. लगेच दुसरी चुन्नटे त्यावरती घ्यायची नाही आहे, एक सोडायची आहे. हे पहा, आणि त्यानंतर परत सहा इंच घ्यायचं आहे आपल्याला वरती, दोन इंच सोडून परत सहा इंच घ्यायचं आहे. हे पहा, आता हे परत ते ना यावरती जोडायचं आहे. आपण जिथून घेतली होती एक इंच सो तिथेच आपल्याला जोडायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सगळे टक्स तसेच घ्यायचे आहे. चुन्नटे आपल्याला झालेले आहेत आणि आता इथे आपण जोडून घेणार आहोत याला. हे पहा, अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. जोडून झाल्याच्या नंतर आता आपण इथं फिटिंग करणार आहोत. ते पहा, स्लीव जोडून झालेलं आहे. फिटिंग हे करायची आहे, साईड साईडनी बरोबर फिटिंग करून घ्यायची आहे. अस्तर हे व्यवस्थित धरून त्याला बरोबर जोडून घ्यायचं आहे. हे पहा, कसा वाटला ड्रेस नक्की सांगा. धन्यवाद.